shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 29 मार्चला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत शनी अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असे म्हटले जाते आणि शनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. शनी अमावस्येला धार्मिक दृष्टीने विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी शनिदेवाची उपासना केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच शनिदेवाचा प्रकोप देखील शांत होतो. अमावस्या ही तिथी पितरांना प्रसन्न करण्यासाठी देखील शुभ मानली जाते. शनी अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख समृद्धीत वाढ होते. तसेच या शनी अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेच्या दरम्यान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या वेळेत आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात.
आणि या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं किती लहानातली लहान किंवा कितीही मोठ्यातली मोठी असेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांची काळजी असते. आपला मुलगा किंवा आपली मुलगी घराबाहेर पडलेली आहे, त्यांच्यावर कोणतेही संकट विघ्न हे येऊ नये. आपली मुलं ज्या कामासाठी बाहेर पडलेली आहेत त्या कामात त्यांना यश मिळावं. तसेच घरामध्ये लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, जर मुलांना नजरदोष लागली तर मुलं सतत आजारी पडत असतात. नजर ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजर जी आहे तर ती मुलांना लागत असते आणि खास करून आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप लवकर लागत असते. तसेच तुमच्या घरात शिक्षण घेणारी मुलं असेल, त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलं खूप आळशी बनलेली असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये शिकलेली मुलं आहेत, त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकायचे आहेत. यामुळे जर मुलांना काही बाहेरील दोष लागलेला असेल, कुणाची नजरबाधा झालेली असेल तर ती नक्कीच दूर होते. यानंतर सायंकाळी हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे. पिवळसर रंग येईल एवढी हळद तुम्हाला घालायची आहे आणि त्या कणकेचा एक चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. चार दिशेला चार वाती लावता येईल असा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला तांदळावरती ठेवायचा आहे. सर्वप्रथम प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये मोहरीचं तेल जे आहे तर ते तुम्हाला घालायचं आहे. पहा, मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण मोहरीचं तेल हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल त्यामध्ये घालायचं आणि चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला तेलात टाकायचे आहेत.
यानंतर काय करायचं आहे, आपल्या मुलांना आपल्यासमोर एका आसनावरती बसवायचं आहे. दिवा हा आपल्यासमोर घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला 5 काळे मिरे जे असतात तर ते 5 काळे मिरे आपल्या हातात घ्यायचे आहेत आणि 5 उडीद जे असतात तर ते 5 उडीद हातात घ्यायचे आहेत. यानंतर या 2 वस्तू मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि या 2 वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तो दिवा तुम्हाला घेऊन मुलांवरून ववाळून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 3 वेळा ववाळून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा ओवाळणार आहे तेव्हा तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे, एक चांगला भाव ठेवायचा आहे की मी आता हा उपाय केला आहे, माझ्या मुलांना जे काही दोष लागलेले होते तर ते दोष दूर झालेले आहेत, मुलांचा हट्टीपणा हा कमी झालेला आहे आणि मुलांची प्रगती ही होत आहे, असा सकारात्मक भाव तुम्हाला मनामध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. जिथे कुठे हा दिवा तुम्हाला ठेवायला जागा असेल तिथे हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवा तिथून उचलायचा आहे. ते तांदूळ, तो दिवा, सगळ्या वस्तू तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायच्या आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील आणि त्या निमित्ताने आपल्याकडून एक अन्नदान देखील होत असते. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे बनवायचे आहेत. एकच दिवा हा 2 मुलांसाठी वापरायचा नाही. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मग असा हा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि आपल्या मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला हा दिवा ववाळून घ्यायचा आहे किंवा तुम्ही व्हिडिओ कॉल देखील करू शकता. तसेच जेव्हा तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करणार आहे तेव्हा कोणालाही न सांगता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बाहेरचे जे काही व्यक्ती असतात, आपल्या शेजारचे असतात, तर त्यांना सांगायचं नाहीत. हा उपाय तुम्हाला गुप्त ठेवायचा आहे, कारण प्रत्येकजण आपल्याबद्दल चांगलाच विचार करतो असं नाही. काही लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचारसुद्धा असतात. म्हणून हा उपाय करताना गुप्तपणे करायचा आहे, कोणालाही तुम्हाला सांगायचं नाही. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.